नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला सायलीची मदत करण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती सायलीबरोबर गप्पा मारत असते. त्यावेळी कुसुम तिला पाणी आणून देते. मग कला कुसुमला thank you कुसुमताई असं म्हणते आणि सांगते की सायली, तू खरंच खूप धीराची आहेस बघ. सायली, खरं प्रेम कसं असतं हे तुझ्याकडूनच शिकते. मित्रांनो, हे ऐकून सायली लगेच म्हणते, शिकते म्हणजे प्रेमात पडलीस की काय? तेव्हा कला म्हणते, मला जे वाटतंय ते प्रेम आहे की नाही माहीत नाही, पण त्याचा सहवास मला आवडायला लागलाय. मित्रांनो, मग सायली आणि कुसुम कलाला चिडवायला लागतात. तेव्हा कला म्हणते, बरं माझं जाऊ दे, पण सायली, आता यापुढचे काही दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि तुझ्या आनंदी आयुष्याची सुरुवात मी काढलेल्या मेहंदीपासूनच होणार आहे. तर मग करूयात का सुरुवात? मित्रांनो, मग लगेच कुसुमही म्हणते, हो हो लगेच काढूया मेहंदी. मित्रांनो, मग कला सायलीच्या हातावर मेहंदी काढते आणि मेहंदीमध्ये अर्जुनचं नावही काढते. मित्रांनो, सायली आणि कुसुमही खूप खुश असतात. आता इकडे कल्पना प्रियाला म्हणते, चला आता कामाला लागा तन्वी. मग प्रिया लगेच मेहंदी काढणाऱ्या विद्याला म्हणते, अगं बघत काय उभी आहेस, मेहंदी काढायचे कोण तयार करायला घे लवकर. तेव्हा कल्पना म्हणते, अद्वैत, अर्जुन त्याच्या खोलीत आहे. तेव्हा अद्वैत लगेच तिला म्हणतो की हो जातोच, ॲक्च्युली मला एक अर्जंट कॉल करायचा होता, तो झाला की मी अर्जुनकडे जातो. मग कल्पना अद्वैतला सांगते की हो तोपर्यंत मी तुझ्या चहा पाण्याचं बघते. मित्रांनो, मग कल्पना आतमध्ये निघून जाते. तेव्हा अद्वैत फोन करत असताना त्या विद्याला सांगतो की मी सांगितल्यानंतर कामाला सुरुवात कर. मित्रांनो, आता इकडे कुसुम म्हणते की वा कला, तुझ्या हातात कला आहे गं. तेव्हा कला म्हणते, हो ना, कोणीतरी सांगा त्या अद्वैत चांदेकरला. तेव्हा कुसुम म्हणते, अगं पण जावई बापू आहेत कुठे? तेव्हा मग कला सांगते की चांदेकर त्याला एका महत्त्वाच्या कामावर पाठवले. मित्रांनो, आता कला अद्वैतला फोन करणारच असते, इतक्यात अद्वैतचाच फोन कलाला येतो. तेव्हा ती त्याला म्हणते की पोहोचलास का सुभेदारांकडे? मित्रांनो, हे ऐकून अद्वैत लगेच चिडतो आणि म्हणतो, आपलं काय ठरलं होतं पोहोचल्यावर कॉल करायचा, एवढंही नाही का कळत? तेव्हा कला म्हणते, फक्त होय की नाही असं उत्तर दिलं तरी चालेल, एवढं बोलायची काही गरज नाही चांदेकर. बरं मला सांग, मी दिलेली मेहंदीची पिशवी तुझ्याकडे आहे ना? त्या पिशवीत जे काही आहे ते मेहंदीच्या कोनमध्ये भर. मित्रांनो, तेव्हा अद्वैत म्हणतो, मी? तुझा मेंदू आणि जीभ यात काही कनेक्शन आहे का खरे? मी मेहंदी बेहंदी भरणार नाही. तेव्हा कला म्हणते, अरे पण मी मेहंदी भरायला सांगतच नाही तुला, त्या पिशवीत शेण आहे. मित्रांनो, हे ऐकून तर अद्वैत मोठ्याने ओरडतो, शेण?
कला लगेच म्हणते, ओरडू नकोस, कोणीतरी ऐकेल. तेव्हा मग अद्वैत म्हणतो, मग काय करू? आपलं काय ठरलं होतं? अर्जुन डिस्टर्ब आहे म्हणून त्याच्याशी बोलायला जायचं आणि तू सांगितलंस म्हणून मी ही पिशवी येथे घेऊन आलो. आता तुझे काय नवीनच खेळ सुरू आहेत? तेव्हा कला त्याला सांगते की चांदेकर, मी काय सांगते ते समजून घे. हे सगळं आपण सायली व अर्जुनला एकत्र आणण्यासाठी करतोय ना? विसरलास का तू? तेव्हा अद्वैत म्हणतो, हे तू लक्षात ठेव, तुझा उगाच गैरसमज व्हायला नको, हे तुझ्यासाठी नाही करत मी. तेव्हा कला म्हणते, अजिबात नाही, पण सायली आणि अर्जुन एकमेकांवर किती प्रेम करतात, मग त्यांना साथ नको का द्यायला? खरं तर मला त्या तन्वीच्या तोंडाला शेण लावायचं होतं, पण आता आपण तिच्या हाताला शेण लावूया. आणि आता तू तोंड कमी चालव आणि हात लवकर चालव. मित्रांनो, हे ऐकून अद्वैत म्हणतो, एक सेकंड, तू मला. तेव्हा कला म्हणते, बास आता, तू तो मेहंदीचा कोन मेहंदीवालीकडे दे. आणि तेव्हा अद्वैत म्हणतो, मित्राच्या प्रेमासाठी काय काय करायला लागतंय, ठीक आहे, फोन ठेव. मित्रांनो, प्रियाच्या हाताला मेहंदीऐवजी शेण लागणार हे ऐकूनच सायली आणि कुसुम खूप खुश होतात. आता इकडे अद्वैत त्या मुलीकडून मेहंदीचा कोन घेतो आणि त्यामध्ये शेण भरण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला त्याला खूप घाण वाटते, पण अर्जुनसाठी तो हे करतो. मित्रांनो, मग अद्वैत तो शेण भरलेला मेहंदीचा कोन त्या विद्याकडे देतो आणि तिला सांगतो, नीट ऐक मी काय सांगतोय ते. नवरी मुलीच्या हातावर हीच मेहंदी लावायची आणि कोणाला डाऊट आला तर सांगायचं मेहंदी नेहमीचीच आहे, नॉर्मल आहे, कळलं ना? मग जा आता. नंतर ती विद्या मेहंदीचा कोन घेऊन जाते. मित्रांनो, आता अद्वैत अर्जुनच्या खोलीमध्ये जातो तेव्हा अर्जुन अद्वैतला बघून खूप खुश होतो. दोघेही एकमेकांना भेटतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, कसा आहेस अद्वैत? अद्वैत म्हणतो की मी फर्स्ट क्लास आहे. काय झालंय रे हाताला तुझ्या? तेव्हा अर्जुन सांगतो की काय नाही रे, त्या तन्वीला तिच्या नावाची मेहंदी माझ्या हाताला लावायची होती, पण मी काय तसं करून देणार नाही. असू दे, बस, कॉफी घेणार का? तेव्हा अद्वैत म्हणतो, अरे बाबा, मी कॉफी प्यायला नाही आलो, तुझ्याशी बोलायला आलोय. अपसेट आहेस ना तू? तेव्हा अर्जुन लगेच नाराज होतो आणि म्हणतो, तुला सगळंच माहिती आहे रे. तेव्हा अद्वैत म्हणतो, तूच विचार कर ना, तुला नको असलेलं हे लग्न थांबव. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला पूर्णाजीच्या तब्येतीचाही विचार करायला हवा ना. मग अद्वैत सांगतो की पण पूर्णाजी आता ठीक आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही रे, अश्विन म्हणाला तिच्या जीवाला अजूनही धोका आहे आणि ही रिस्क मी नाही घेऊ शकत, म्हणून मी मिसेस सायलीला यातून मोकळं केलंय. त्यांना का यात अडकून ठेवू? त्यांना त्यांचं आयुष्य जगतील ना त्या. तेव्हा अद्वैत म्हणतो, म्हणून तू तुला न आवडणाऱ्या मुलीशी लग्न करणार आणि स्वतःच्या आयुष्याची माती करून घेणार. तुलाही माहीत आहे माझं लग्न माझ्या मनाविरुद्ध झालं होतं आणि त्याचे परिणाम काय होतात ते माझं मला माहिती आहे. माझं ज्या मुलीवर प्रेम होतं ना, ती लग्नातून निघून गेली होती, पण तुमचं तसं नाही.
अर्जुन, तुझं आणि सायली वहिनीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, मग तू का आगीत उडी मारतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, अद्वैत, तू जे केलंस, खरे वहिनीशी लग्न केलंस ते तुझ्या आबांसाठी ना? मग मी हे लग्न माझ्या पूर्णाजीसाठी करतोय. मित्रांनो, हे ऐकून अद्वैत त्याला सांगतो की अरे अर्जुन, यात खूप फरक आहे. हे बघ, खरे माझ्या कितीही डोक्यात जात असली ना तरी ती आबांच्या दृष्टीने परफेक्ट सून आहे. आमचं एकमेकांबरोबर पटत नसेल तरी ती घरातील सर्वांना पटवून घेते आणि खरे खूप खरी मुलगी आहे. आता मला हे मान्यच करावं लागतंय. पण हे तू तन्वीबद्दल बोलू शकतोस का? मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग ती सायली वहिनीची जागा कशी काय घेऊ शकेल? तेव्हा अर्जुन सांगतो, नाहीच घेणार. माझ्या मनातील मिसेस सायलीची जागा कोणीच घेऊ शकत नाही. हे लग्न मी फक्त पूर्णाजीसाठी करतोय, पण माझं प्रेम मिसेस सायलींवर होतं, आहे आणि कायम राहणार. तेव्हा अद्वैत त्याला सांगतो की तसं असेल तर ही तन्वी तुमच्या प्रेमाच्या आड कधीच येणार नाही. मला असं वाटतंय अर्जुन, अजूनही काहीतरी होईल आणि सायली वहिनीच तुझी बायको राहील. मित्रांनो, अद्वैत अर्जुनला शुभेच्छा देतो. तेव्हा अर्जुन खूप इमोशनल झालेला असतो. तेव्हा तो अद्वैतला मिठी मारतो. मित्रांनो, आता इकडे प्रिया विद्याला मेहंदीचे कोन आणायला सांगते आणि म्हणते, अगं पटकन माझ्या हातावर मेहंदी काढायला घे. माझी मेहंदी ना अशी काळसर रंगायला हवी, तरच सगळ्यांना कळेल की अर्जुनचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, हो हो. तेव्हा मग प्रिया सांगते की आणि मेहंदीमध्ये असं ठळक अर्जुन असं लिही हां. मित्रांनो, मग विद्या प्रियाच्या हातावर मेहंदी काढायला घेते. मित्रांनो, आता इकडे सायलीच्याही हातावर कलाने खूप छान मेहंदी काढलेली असते. हे बघून सायली म्हणते, कला किती सुंदर मेहंदी काढली आहेस. मग कुसुमही म्हणते, आता कसं नव्या नवरीसारखा हात शोभून दिसतोय. तेव्हा कला सांगते की सायली, ही मेहंदी रंगेलही खूप छान. जेवढं जास्त नवऱ्याचं प्रेम तेवढा जास्त मेहंदीचा रंग. मित्रांनो, तेव्हा कुसुम कलाला म्हणते, कला, तू आता कोल्हापूरला जाशील ना, तेव्हा अंबाबाईला प्रार्थना कर, सगळं आता माझ्या सायलीच्या मनासारखं होऊ देत, ती आता तरी सुखात राहू दे गं. तेव्हा कला सांगते की हो नक्की कुसुमताई, देवी आई नेहमी आपल्या लेकरांच्या पाठीमागे उभी असते. कुसुमताई, सायली अर्जुनचं इतकं एकमेकांवर प्रेम आहे, ते प्रेमच त्यांच्या दुःखावर मात करेल बघ. मित्रांनो, आता इकडे प्रियाचीही मेहंदी बघून अस्मिता म्हणते, तन्वी किती छान दिसते मेहंदी. तेव्हा पूर्णाजीही लगेच म्हणतात, नाव काढून घेतलंस ना ते तर खूपच छान, शुभ असतं ते. मित्रांनो, प्रिया लगेच अस्मिताला म्हणते, अस्मिता घाणेरडा वास येतोय का गं तुला? तेव्हा अस्मिता म्हणते, नाही गं. मित्रांनो, आता कल्पना म्हणते, विद्या आता तू आमच्याही हातावर मेहंदी काढ. तेव्हा प्रतिमा म्हणते, पूर्णाई मी मेहंदी नाही काढून घेतली तर चालेल का?
तेव्हा पूर्णाजी म्हणतात, का गं, काय झालं? तेव्हा मग प्रतिमा मनातल्या मनात म्हणते, आता कसं सांगू यांना, मेहंदी काढायची माझी इच्छाच होत नाही. मित्रांनो, तेव्हा प्रताप म्हणतो, प्रतिमा काय झाले तुला? तेव्हा प्रतिमा म्हणते, सगळ्या बायकांच्या हातावर मेहंदी असेल ना, मग काम करण्यासाठी कोणाचे तरी हात मोकळे हवेत. तेव्हा पूर्णाजी हसतात आणि म्हणतात, अगं काम काय होतच राहील, पण तू मुलीची आई आहेस ना, मग तुझ्या हातावर नको का मेहंदी? मित्रांनो, मग रविराज म्हणतात, पूर्णाई हे ज्याच्या त्याच्या हौशेवर असतं, पण तिला जर नको असेल तर राहू देत ना. मित्रांनो, पूर्णाजीही ठीक आहे असं म्हणतात. मग अस्मिता म्हणते, हो राहू दे प्रतिमा आत्या, आम्हाला सगळ्यांना जेव्हा भूक लागेल ना तेव्हा तू स्वतःच्या हाताने भरव आम्हाला. मित्रांनो, मग सगळे हसतात, सगळे खुशही असतात. तेव्हा प्रतापराव म्हणतात, तन्वी कसला तरी वास येतोय खरा. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, हो ना, पण आता मला इतका वास येतोय ना, मला आता असह्य होतंय. तेव्हा कल्पनाही म्हणते, हो खरंच मला पण काहीतरी घाण वास येतोय. तेव्हा रविराज म्हणतात, शेणासारखा वास येतोय हा, हो ना? मित्रांनो, मग पूर्णाजी प्रतापला झाडामागे बघायला सांगतात. तेव्हा प्रताप झाडामागे बघतात तर तिथे शेण असतं. मग ते म्हणतात की मी हे साफ करायला सांगतो. तेव्हा मग अस्मिता म्हणते, तन्वी आता या मेहंदीवर साखरेचं पाणी लाव, मस्तपैकी मेहंदी रंगेल, नाहीतर सगळे म्हणायचे नवऱ्याचं तुझ्यावर कमी प्रेम आहे ते. मित्रांनो, आता इकडे रात्री कुसुम सायलीची मेहंदी बघत असते. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई कला म्हणाली होती जेवढं माझ्या नवऱ्याचं प्रेम जास्त तितकी मेहंदी जास्त रंगेल, बघ ना अगदी खरं झालंय ते. यांचं नाव किती ठळक दिसतंय बघ. तेव्हा कुसुम म्हणते, होय गं, खूप छान रंगली मेहंदी. पण सायली, माझ्या मनाची काळजी काही केल्या जात नाही. म्हणजे बघ, तिथे अर्जुनला माहीतच नाही तू इथे सगळं करतेस ते. तेव्हा सायली कुसुमला म्हणते, मला यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे कुसुमताई. तेव्हा कुसुम म्हणते, अगं पण तुला त्याच्याशी बोलता पण येत नाही. ते काही नाही, तू जबरदस्तीने घरात शिर आणि त्यांना सांग मी इथून हलणारच नाही. तेव्हा सायली कुसुमला सांगते, असं कसं करता येईल कुसुमताई, आधी मला यांच्याशी बोलावं लागेल, मग सगळ्यांशी बोलता येईल. शिवाय त्या घरात मला कोणाचीही साथ नाही, मग तरीही त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न कसं करायचं? आणि पूर्णाजींचीही काळजी घ्यावी लागेल ना. कुसुमताई यांनी मनाविरुद्ध लग्नाचं वचन दिलंय, त्यातनं कसं मुक्त व्हायचं? ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. मला एकदा यांच्याशी बोलायला जमलं ना की मग सगळ्या गोष्टी नीट होतील आणि मग पुढे जे काही करायचं ना ते आम्ही दोघं मिळून करू. मित्रांनो, मग कुसुम म्हणते, म्हणजे तू थोडक्यात अर्जुनला भेटण्याचे प्रयत्न करणार आणि इकडे लग्नाचे विधीही सुरू करणार?
तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. एकदा का यांना भेटले ना मग सगळं ठीक होईल. तेव्हा कुसुम सांगते की मग आता पुढचा प्रयत्न काय करणार मित्रांनो? तेव्हा मग सायली विचार करत असते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतोय. आता उद्याच्या भागामध्ये प्रियाला हे समजतं की तिची मेहंदी रंगलेली नसते आणि मेहंदी काढणाऱ्या त्या विद्याने प्रियाच्या हातावर खरी मेहंदी काढलेलीच नसते. तेव्हा प्रिया त्या विद्याच्या थोबाडीत मारते. मग ती विद्या सायलीला हे सगळं सांगत जाते. आता बघूयात सायली काय करते ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.